लोकांना वाटतं की शिक्षण आरोग्य महत्त्वाचा विषय.
नाही. अच्छा.
कदाचित पहिली ग्रामपंचायत असेल आमची ती महाराष्ट्रातली की जिना आम्ही इलेक्शनच्या अगोदर स्टॅम्प पेपरवर जाहीरनामा लिहून दिला.
बरं. लिहून द्यायला. क्या बात है! बरं.
एक 20 पॉईंट अजेंडा आम्ही लिहून दिला की पहिलाच मुद्दा की गावात तरुणांसाठी बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने ग्रंथालय असेल, मग जलसंधारणाची कामे, सगळेच मुद्दे त्यात कव्हर होते.
बरं.
जे मी ग्रामीण विकास म्हणून शिकलो होतो टीसमध्ये ते सगळं मी इम्प्लिमेंट म्हणजे प्रॉपरली जी थिअरी शिकलो ते प्रॅक्टिसमध्ये आणायचं.
बरोबर. करेक्ट. बरं.
तर ते इलेक्शन हारलो, पण is one माझ्या आयुष्यातला मी म्हणेल तो सगळ्यात चांगला माझ्यासाठी धडा आहे.
कुठल्या अर्थानं?
सगळ्याच अर्थानं, म्हणजे नाव नाही.
पण एक काहीतरी करू पाहणारा मुलगा जेव्हा इलेक्शन उभा राहतो इलेक्शनला, स्टॅम्प पेपरवर तुम्हाला तुमचा जाहीरनामा सांगतो की मला हे करायचं गावासाठी, असं असून सुद्धा जेव्हा एखादा मुलगा 20-22 वर्षाचा इलेक्शन हारतो तेव्हा त्याला काय वाटत असतं? का हारतो?
त्यावेळेस मी खूप हे होतो सर की मला असं वाटतं की सगळंच चांगलं आहे. म्हणजे मी थोडासा असं म्हणतो गांधीयन थॉट्स असं म्हणू शकतो किंवा, पण ते सगळं गळून पडलं माझं की मला किंवा लोकांना वाटतं की शिक्षण आरोग्य महत्त्वाचा विषय.
नाही.